आज आपण करतोय चिकन दम बिर्याणी. छान अशी टेस्टी आणि झणझणीत आणि चमचमीत अशी आपल्याला चिकन दम बिर्याणीची सर्व तयारी झालेली आहे. चला आपण किचनमध्ये जाऊया आणि लगेच करायला सुरुवात करूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, चिकन दम बिर्याणीसाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासोबत आपल्याला 1 किलो तांदूळसुद्धा मी यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर 1 किलो चिकनसाठी मी इथे घेतलेला आहे 0.75 किलो कांदे. कांदे जास्त घालावे लागतात चिकन दम बिर्याणीला, म्हणजे ती छान होते. आणि त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 5 ते 6 मोठे लाल टोमॅटो घेतलेले आहे, ते आपल्याला जाडसर कट करून घ्यायचे आहे. आणि मसाले घेतलेले आहेत आपण 5-6 काळी मिरी, 3-4 लवंग, छोटी इलायची घेतलेली आहे 3-4 आणि दालचिनी घेतलेला आहे एक अर्धा ते 1 इंचपर्यंतचा तुकडा. धने पावडर 2 चमचे घेतलेले आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे 1 मोठा चमचा आणि लाल कलरचं तिखट घेतलेलं आहे आणि 1 छोटा चमचा हळद घेतलेला आहे, स्वादानुसार मीठसुद्धा घेतलेला आहे. एक मुठ्ठीभर आपण पुदिना घेतलेला आहे आणि आवडीनुसार आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, यामुळे छान बिर्याणीला टेस्ट येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे चिकन दम बिर्याणीसाठी लागणारा हा खास मसाला घेतलेला आहे, तो मी 4 ते 5 चमचे घेतलेला आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. कांदा मी अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबत आपण टोमॅटोच्या जाड फोडी केलेल्या आहे. मी इथे दही वापरणार नाही, त्यामुळे मी मॉइश्चरसाठी मी इथे टोमॅटोचा वापर करणार आहे. तर सर्वात आधी आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी हे पूर्ण कांदे कट केलेला मी इथे घातलेला आहे आणि आपण जे टोमॅटो कट करून ठेवलेले आहे ते इथे घातलेले आहे, कारण टोमॅटोमुळे चिकनला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये आणि लिंबामध्येच आपल्याला ही बिर्याणी करायची आहे. जर तुम्हाला दही आवडत असेल घालायचं तर तुम्ही इथे दहीसुद्धा घालू शकता आणि टोमॅटो स्किप करू शकता. मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि खडे मसाले घेतलेले आहे, हे सुद्धा मी इथे ॲड केलेलं आहे. एक तेजपत्र घातलेलं आहे. हे एकदा आपण चांगलं ढवळून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण जे पावडर फॉर्मचे मसाले घेतलेले आहे ते इथे सर्व ॲड करूया. या सर्व मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी हे घेतलेले प्रमाण आहे अगदी परफेक्ट आहे. अद्रक लसूण पेस्ट आपल्याला चिकन दम बिर्याणीसाठी थोडीशी जास्त घालावी लागते, हा एक मोठा चमचा घेतलेला आहे. आणि लाल तिखट कलरचं आणि रंग साधं आपलं एकत्र आहे. आणि मी इथे एक मोठ्या लिंबाचा रस घातलेला आहे, तुम्ही तिथे दहीसुद्धा घालू शकता. आणि एक मोठी वाटी तेल घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी तूप घेतलेलं आहे. छान असं आपल्याला चमचमीत बिर्याणी करायची आहे म्हणून मी इथे घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया.
सर्व आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे आणि शेवटी आपण हा घरी तयार केलेला चिकन दम बिर्याणीसाठीचा खास मसाला इथे आपण घालूया. हा मी इथे 3 चमचे घालत आहे. सर्व प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे हा एकदम बॅलन्स आहे आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि हे घातल्यानंतर आपण पुन्हा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो मसाला आपण घालतो त्यामुळे अगदी आपल्याला रेस्टॉरंट स्टाईलसारखी चिकन दम बिर्याणी घरच्या घरी आपल्याला करता येते. त्यानंतर अगदी अर्धा छोटा चमचा मी इथे केवडा इसेन्स घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला असं वाटेल की आपण रेस्टॉरंटमध्येच चिकन दम बिर्याणी खातो आहे की काय. आणि आता आपण छानपैकी त्याला ढवळून घेऊया. वरून घातलेले आहे आपण कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. केवडा इसेन्स आणि केवडा वॉटर तुम्ही जरूर घाला, अगदी छान सुगंध येतो. आता हे सर्व आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाला सर्व चिकनला चांगला मिक्स होईल आणि मॅरिनेट होईल. हे आपण मॅरिनेट करून 2 ते 3 तासासाठी ठेवायचं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण याला झाकण ठेवूया आणि एका साईडला ठेवून देऊया. आपण जेवढा तास मॅरिनेशन करून ठेवू तितकी ही बिर्याणी छान लागते, त्यामुळे आपण 2.5-3 तास किंवा 2 तास तरी ठेवूया. आता पूर्ण 2.5 तास होऊन गेलेला आहे. आता आपण बिर्याणीची तयारी करूया. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे जास्तीचं, त्यात खडे मसाले घातलेले आहे. पाणी उकळते तोपर्यंत आपण बघूया चिकन दम बिर्याणीसाठीचे आपलं मॅरिनेट केलेलं चिकन किती मुरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे सर्व मसाले छानपैकी ह्या चिकनमध्ये मस्त मुरलेले आहेत. पुन्हा एकदा आपण त्याला ढवळून घेऊया. मी इथे 1 किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही सेला बासमती तांदूळ घ्या, त्याची पण बिर्याणी खूप छान होते. खडे मसाले घातलेले आहे, तेजपत्र, दालचिनी, मिरे, लवंग आणि 1 चमचा तूप घातलेला आहे आणि अर्धा लिंबू पिळलेला आहे. त्यामुळे भातसुद्धा आपला छान पांढरा शुभ्र होईल आणि एकमेकांना चिकटणारसुद्धा नाही आणि मोकळा होईल. मीठसुद्धा आपण जास्त 2 चमचे घातलेला आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये आपण हा भिजत ठेवलेला अर्धा तास भिजत ठेवलेला तांदूळ आहे तो आपण इथे घातलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ ढवळत राहायचा आहे. तांदूळ आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. तर आता आपला हा तांदूळ झालेला आहे, आपण चेक करूया. थोडीशी आपल्याला मध्ये कणी लागली पाहिजे तांदळाला, म्हणजे आपला हा भात परफेक्ट होणार आहे. तर आता आपण चेक करतोय. तर आता हा बघा एक कणीमध्ये लागते आहे भाताच्या शेतामध्ये, तर हा परफेक्ट झालेला आहे. आपण हा चाळणीवर काढून घेऊया, म्हणजे त्यातलं पाणी निथळून जाईल. तुम्ही डायरेक्टसुद्धा टाकू शकता, पाण्यातून काढून लगेच चिकनवर घालू शकता. आपण चाळणीत काढून घेतलेला आहे.
आता आपण शिजलेला हा तांदूळ चिकनवर घालूया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 2 लेअरसुद्धा इथे करू शकता, पण मी लेअर करणार नाही, सर्व चिकन मी खालीच घालणार आहे. ते तसंच ठेवलेलं आहे आणि त्यावर हा आपला गरम गरम तांदूळ इथे घालायचा आहे. गरम असतानाच घालायचा आहे. आणि आता सगळं घालून झालेलं आहे. तर इथे मी केवडा एसेन्स टाकलेला आहे अर्धा चमचा आणि 1 चमचा केवडा वॉटर टाकलेला आहे. त्याच्यामुळे छान असं खुशबू येते आपल्याला आणि मस्त सुगंधित अशी आपली चिकन दम बिर्याणी होते. तर आता हे दोन्ही घालून झालेलं आहे आणि पुन्हा आता 1 चमचा मसाला आपला जो चिकन दम बिर्याणीचा मसाला केलेला आहे तो इथे मी टाकलेला आहे आणि आवडीनुसार केसर घातलेला आहे. मी केसर दुधात भिजवून घालत नाही, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, कारण नॉनव्हेज आणि दुधाचे पदार्थ एकत्र खाऊ नये म्हणून मी दहीसुद्धा इथे घातलेले नाही. त्यामुळे टोमॅटोचा वापर जास्त केलेला आहे आणि लिंबाचा रस घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 200 ग्राम दही घालू शकता. सर्व आपलं साहित्य घालून झालेलं आहे, कोथिंबीर, पुदिना. आता आपण त्याला पॅक करूया. तोपर्यंत मीडियम गॅसवर तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे. फॉईल पेपरनेच मी पॅक करणार आहे डबल, त्यामुळे त्यात हवासुद्धा बाहेर जाणार नाही. तर आता हे आपलं छानपैकी पॅक करून झालेलं आहे आणि ह्यावर आपल्याला एक मोठी परात ठेवायची आहे, मोठं झाकण ठेवायचं आहे. आता हे आपण तव्यावर ठेवूया. तव्यावर ठेवलेलं आहे आणि त्यावर आपण आता एक मोठं झाकण ठेवूया, म्हणजे त्याला पुरेल असं एवढं आपण झाकण ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण वजन ठेवण्यासाठी म्हणून पाणी घालायचं आहे, म्हणजे फॉईल पेपर आपला तो फाटणार नाही. तर मी 10 मिनटं हाय फ्लेमवर ठेवलं होतं आणि त्यानंतर 30 ते 35 मिनटं मी अगदी लो फ्लेमवर ठेवलेलं होतं आणि त्यानंतर शिजल्यानंतर बंद केल्यानंतर 2 तासानंतर खोलून बघितलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असे आपली चिकन दम बिर्याणीला मस्तपैकी दम आलेला आहे. तांदूळसुद्धा छान मोकळा मोकळा झालेला आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे, अगदी भन्नाट आलेला आहे. अगदी ही अशी आपली चिकन दम बिर्याणी टेस्टी आणि सुगंधित तयार झालेली आहे. ही अशी आपली छान अशी सुगंधी बिर्याणी खायला आपण लगेच घेऊया. खास मी पदार्थ त्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे छान अशी सुगंधी बिर्याणी आपली तयार होते. रेस्टॉरंटमध्ये जायची आपल्याला गरज पडणार नाही. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे छान छान व्हिडिओ तुम्हाला अपलोड झाले की लगेच नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असेच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.